नमस्कार मंडळी, आज वार गुरुवार. आपण बघत असतो कंटिन्यू बोधेगावचा शेळी बाजार. तर आज 18 तारीख आहे, 18 डिसेंबर 2025चा आठवडे बाजार गुरुवार. तर अशा पद्धतीने भरलेला आहे. तर बघू आपण आज किती शेळ्या आलेल्या आहेत, काय आहे किमती वगैरे सांगतो तुम्हाला. आणि ह्या बैल आपल्या शेळी बाजारामध्ये गावरान शेळ्या जास्त आहेत. आता बघा, आपली शेतकऱ्याची शेळी दिसती. किती किंमत सांगितली हो?
13,000 रुपये मग.
13,000. गावरान शेळी बघा शेतकरी मित्रांनो. काय आहे खाली?
बोकडे.
खाली बोकड आहे. 13,000 किंमत सांगितली, खाली बोकड आहे, बघू शकता. तुमच्याकडे कायम शेळ्या असतात का? असं का? तुमचा नंबर द्या ना.
9823 25 26 46.
हां. हां. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे बघा इथं पण बाबा शेळ्या घेऊन आलेले आहेत. बाबा, काय किंमत सांगितली शेळ्याची? हे एकीची? हा, ही घ्यायची आपल्याला. सांगा ना, सांगा सांगा.
सांगा तिचे 12,000.
12,000. बघा शेतकरी मित्रांनो, गावरान शेळी आहे, 12,000 किंमत सांगितली. खाली काय आहे बाबा?
खाटी आहे, खाटी.
हा, खाटी आहे का? आणि ही?
ते दोन पिल्ल आहे.
हिला दोन पिल्ल आहे. बोकड पाट? पाट बोकड असं आहे का? बघा. आणि हिची काय किंमत सांगितली?
ते सांगितले 22,000.
आपल्याकडे काय असेल का? तुमचं नाव काय आहे? असं आहे का? तर बघा, अशा पद्धतीनं शेळी बाजार भरत असतोय. तुमचा व्हिडिओ नाही सोडा, फर्स्ट टाइम व्हिडिओ आहे तुमचा टाकलेला.
टाकलेला आहे.
मग तुम्ही पाहत नाही तर. तर बघा, या दादाने पुन्हा एकदा भारी शेळ्या आणल्या. दादा, काय किंमत सांगितली?
20,000.
20,000. गाभण आहे का? असं आहे. किती महिन्याची आहे?
15 दिवस बाकी.
15 दिवस बाकी आहे का? तर बघा, 20,000 रुपये किंमत सांगितली. आणि आपल्या बोधेगावच्या शेळी बाजारामध्ये गावरान शेळ्या जास्त असतात. तर आपल्याकडे कायम शेळ्या असतात ना?
कायम कायम.
नंबर सांगा.
7498835540.
तुम्ही युट्यूबला सबस्क्राईब नाही केलं, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ नाही दिसत. <laughs> दादा, तुम्ही ही बा होंडी शेळी आणली, काय किंमत सांगितली? 22,000. हिची गावरान. ही कोणती आहे? काटोडी. कोणती आहे? काठोडी का? बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजे आपल्या काठोडी शेळ्या पण येतात आपल्या बोधेगाव शेळी बाजारामध्ये. तर काय किंमत सांगितली हिची म्हणले? 28,000. गाभण आहे असं आहे का? तर ठीक आहे. तुमच्याकडे कायम शेळ्या असतात ना? नंबर द्या.
7822 97 0408.
हां. हां. तर बघा, यांच्याकडे कायम गावरान शेळ्या आणि काठोडी शेळ्या पण असतात. तुम्हाला घ्यायचे असेल तर संपर्क करा त्यांना. अशा पद्धतीने आपला गुरुवारचा शेळी बाजार भरत असतो शेतकरी मित्रांनो. तुम्हाला खरेदी वगैरे करायची असली तर बघा. काय हो, काय आणली शेळी? किती आणले तुम्ही? येणे पा बोकड आणलेत काय बारकाली पिल्ल याचे आहेत का? असं आहे का? काय किंमत सांगितली शेळीची? काय किंमत सांगितली? 16,000. बघा, 16,000 किंमत सांगितली. खाली काय आहे?
बोकड आहे, बोकड.
बोकड आहे का? आपल्याकडे कायम शाळे असतात का? कायम शाळे असतात म्हणजे कधी मध्ये असतात का? बरं बरं, तुमचा संपर्क नंबर द्या ना, जर लागत असली कोणाला तर.
बरं बरं, द्या ना.
सांगा ना.
8459.
8459.
58.
58.
7308.
73. तर बघा, अशा पद्धतीनं बोधेगावच्या शेळी बाजारामध्ये गावरान शेळ्या मिळतात. तुम्हाला जर खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी यायचं असेल तर बोधेगाव हे शेवगाव तालुक्यामध्ये आणि जिल्हा अहिल्यानगर आहे आणि दर गुरुवारी बाजार भरत असतोय. बरोबर आहे. तुम्ही आणली का तुमची जनी? हो, काय किंमत सांगितली? नको होय. <laughs> बरं ठीक आहे, सांगत जा हो, किमती तरी सांगत जा. तर बघा, अशा पद्धतीने भरतोय आपला शेळी बाजार. तुम्हाला थोडा दाखवायचा प्रयत्न करीत असतो, पण आपले हे थोडेसं काही बोलतेत, काही बोलत नसते. तर दादा, काय सांगली किंमत होंडीची? होंडीची किंमत किती सांगितली? हे, हसतोय. काय किंमत सांगितली? असं आहे का? तर बघा, यांच्याकडं पण आहे शेळ्या, अशा पद्धतीने येतात गावरान. तर मंडळी बघा, आपण गुरुवारचा शेळी बाजार तुम्हाला दाखवत असतो कायम. तर इथं पण भारी शेळ्या आहेत, गावरान आहेत. हो, किंमत काय सांगितली हो दादा? काय किंमत सांगितली? बघा या असे.
यांची का तीन का?
हा.
एक एक आपण 22-22 हजार सांगतो.
हिची 22, हिची 22, हिची 22.
हा.
गाभण?
हा, बन का?
आपल्याकडे कायम शेळ्या असतात का?
कायम.
कायम.
कायम. हे पण आपल्याच आहेत दावणीला.
यांच्या आखी दावण सगळ्या तोतापुरी ते सगळे का काठोडे. बघा, कायम एवढे भारी शेळे असतात बरं का. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर त्या दादाचा आपण संपर्क नंबर घेऊ आणि प्रत्येक तोतापुरी आणि बघा, असे सगळे आहेत अशा पद्धती. तर तुमचा नंबर सांगा ना दादा.
9657599785.
गाव?
घोडेगाव.
घोडेगावचे आहेत का?
हा.
घोडेगावच्या बाजारात असं का?
हा, कंटिन्यू डेली बाजारात होतो.
असं का?
हा.
तर बघा, यांच्याकडे अशा गावरान पण आणि तोतापुरी पण असतात बरं का शेळ्या आणि काठोडी शेळ्या पण येतात.